वेळात वेळ काढून आपण आलात. रोहितजी घरत, उरण विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा रायगड जिल्हा युवक इंटकचे अध्यक्ष रोहितजी घरत यांचं आगमन, नाना म्हात्रे साहेबांचं शुभ आगमन झालंय. माजी खालापूर तालुका अध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते यांचं इथे शुभ आगमन आहे. मनपूर्वक या साऱ्या मंडळींचं आपण या निमित्तानं स्वागत करतोय. रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्रशेठ घरत साहेब यांचा आज वाढदिवस सोहळा. सालाबाद प्रमाणे आपला वाढदिवस समाजाशी बांधिलकी जोपासून समाजामध्ये कार्य करणारे हे दमदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा वाढदिवस हा अनेक सामाजिक उपक्रमांना होत असतोय. मगाशी आपण पाहिलं की या भूमीमध्ये उद्यानाचा एक उद्घाटन सोहळा पाहायला मिळाला. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी असावी आणि गार्डन असावं त्या प्रकारचे
परवा परवा काही दिवसापूर्वीच खऱ्या अर्थानं मोरावे गावातील समुद्रामध्ये विराजमान असलेले गणपती बाप्पा मोरबे गणरायाला खऱ्या अर्थानं प्रवाशांना पर्यटकांना जावं म्हणून तिथं दर्शन घेता यावं म्हणून सहा लाखहून अधिक खऱ्या अर्थानं किमतीचं जहाज त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आणि आयसी खऱ्या अर्थानं वॉटरप्रूफ जॅकेट देखील तेव्हा दिलं. असे योगदान देणारे महेंद्रशेठ घरत साहेबांचा आज अभिष्ट चिंतन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या प्रित्यर्थ आपण या ठिकाणी उरण पनवेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील अनेक मान्यवर मित्र परिवार या ठिकाणी आला आहात, या ठिकाणी झालेला आहे. आपलंही सहर्ष स्वागत. येस, काही क्षणातच गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांचे विनोदजी म्हात्रे, खोपटे गावातील युवा नेतृत्व आणि या कलाकारांच्या मांदियाळीत एक व्यक्तिमत्व वैभवदादा पाटील या व्यक्तिमत्वाला कलाकारांना योगदान दिलं याच्या मैफिलीत की आपण यावं स्वरमल्हार टीमनं म्हणून नानाजी गडकरी, तारकाजी रसाळ आणि मोहनजी फुंडेकर, त्याचबरोबर खोपटे गावातील शशिकांतजी म्हात्रे साहेबांचं आगमन या ठिकाणी पाहायला मिळतोय. नेहमी गायन क्षेत्रात संजीवनजी म्हात्रे यांच्या सोबत आम्ही अनेक वेळेला मंचावरती पाहतोय. अशा नानाजी गडकरी यांचे जिवलग मित्र शशिकांतजी म्हात्रे भाईंचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपलंही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
साहेब सावंत साहेब असतील, महेंद्र घरत साहेबांचे सासरे राम म्हात्रे साहेब असतील, दिबा पाटील साहेबांचे सुपुत्र अतुलजी पाटील, मार्तंडजी नागबा, शुभांगी बहिणी आकाशजी शिरोत्री, मिलनजी पाडगावकर साहेब, या साऱ्या मंडळींचं खऱ्या अर्थानं या शुभ सोहळ्याप्रसंगी आगमन आहे. अशा सर्व मंडळींचं आपण घरत परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आम्ही या निमित्तानं स्वागत करतोय आणि सर्वांना विनंती करेन, खाली नाश्त्याची सोय, कुणीही नाश्ता केल्याशिवाय आपण जायचं आहे जायचं नाही आहे, ही सर्वांना नम्रतेची विनंती या निमित्तानं असेल. आज खऱ्या अर्थानं शुभेच्छांचा वर्षाव या वाढदिवसानिमित्तानं पाहायला मिळतोय. एक जून दोन हजार पंचवीस सन्माननीय सर्वांचे लाडके महेंद्रशेठ घरत साहेबांचं आज वाढदिवस सोहळा. गोरगरिबांचा कैवारी ही जनतेने ज्यांना उपाधी दिली, लोकनेता. नेता हा पहिला कार्यकर्ता असतो. ज्यावेळी समाजामध्ये कार्य करतो, कार्य करता करता तो कार्यकर्ता बनतो आणि कार्य केल्यानंतर मात्र नेता बनतो. नेता बनत असताना संपूर्ण समाजाची बांधिलकी राजकीय विरहित ज्यावेळी एखादा व्यक्ती करत असतो त्यावेळी त्याला लोकनेता ही उपाधी प्राप्त होत असते. ती लोकनेता उपाधी प्राप्त असणारे सन्माननीय महेंद्र शेठ घरत साहेबांचं आज वाढदिवस सोहळा. या वाढदिवसा सोहळ्यानिमित्तानं परमानंदजी पाटील कोपरवली, विवेकजी म्हात्रे कोपरवली, योगानंदजी म्हात्रे कोपरवली या सर्व मंडळींचं उरण शहर महिला अध्यक्षा अक्षा मुखरी मॅडम, रेखाताई आणि आमच्या चंदा मॅडम या सर्व काँग्रेसच्या रणरागिणीचं इथे आगमन आहे. मनपूर्वक या साऱ्या मंडळींचं स्वागत. पनवेल तालुका महिला अध्यक्षा योगिताताई अश्विन नाईक यांचं इथे शुभ आगमन आहे. मनपूर्वक त्यांचं सुद्धा या निमित्तानं आम्ही स्वागत करतोय. रायगडच्या कानाकोपऱ्यामधील काँग्रेस पक्षाचे सर्व सेलचे पदाधिकारी असतील, महिला असतील, युवक असतील आणि अनेक निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते असतील तथा अनेक पक्षाचे अनेक नेतेगण असतील, अनेक सामाजिक क्षेत्रातील मंडळी असतील, या सर्व मंडळींचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. सर्वांना विनंती करेन घाई गडबड न करता आपल्या सर्वांच्या शुभेच्छेचा स्वीकार यावेळी महेंद्र शेठ घरत साहेब करतील. त्या शुभेच्छा आपण एका रांगेमध्ये आपण द्यायच्या. एकदा की आपण शुभेच्छा दिल्या तर नंतर आपण व्यासपीठाच्या खाली थोडं उतरायचं आहे, कारण दुसऱ्या मान्यवरांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. याची दक्षता आपण सर्व मंडळींनी या निमित्तानं घ्यायची आहे. समाज आज वेळात वेळ काढून एक जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये खऱ्या अर्थानं अनेकांचे वाढदिवस. बी सी ठाकूर साहेबांचं शुभ आगमन झालं. चिरनेरगावचे माजी सदस्य त्यांच्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा साहेबांना. साहेबांचा आज वाढदिवस सोहळा. तुमचं पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीने जावं, निरोगी आयुष्य लाभू द्या आणि तुम्हाला यशाचे अनेक शिखर तुम्ही गाठलीत, पण तुमच्याकडनं चांगली लोकसेवा ज्याप्रमाणे घडतं ती लोकसेवा घडावी या खऱ्या अर्थानं सदेच्या जीवनची टाकी सरांचं आगमन झालं. कळंबुसरे गावचे माजी सरपंच रामदासजी जाधव साहेबांचं शुभ आगमन आहे. अशा साऱ्या मंडळींचं खऱ्या अर्थानं आज या वाढदिवसानिमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. शुभेच्छांचा स्वीकार झाल्यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आले आहेत ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान या कार्यक्रमानिमित्तानं केला जाईल. तदनंतर काही क्षणामध्ये महेंद्र शेठ घरत साहेब यांच्या जीवनावर आधारित सुखकर्ता या अंकाचं प्रकाशन केलं जाईल. कृष्णाजी पाटील यांच्या माध्यमातून महेंद्र घरत साहेबांचा संपूर्ण जीवनपट ज्या अंकामध्ये लिहिला गेलाय, सुखकर्ता ज्या अंकाचं नाव आहे आणि सुखकर्ता ही वास्तू आहे, या सुखकर्ता वास्तूमध्ये येणारा प्रत्येक नागरिक हा कधीही खाली हात जात नसतो. असं उत्तम उदाहरण रायगडमधील गोरगरिबांचा कैवारी. नेते अनेक असतात पण या सगळ्यामधील एक वेगळं रसायन म्हणजे महेंद्र शेठ घरत साहेब आहेत. गोरगरिबांचा खरा कैवार जर कोण असेल तर ते महेंद्र शेठ घरत. अनेकांना गरजूंना खऱ्या अर्थानं मदत करणारा हा नेता, अनेकांना घरं देणारा व्यक्तिमत्व आहे, अनेकांच्या गरजा पूर्ण करणारा व्यक्तिमत्व म्हणजे महेंद्र शेठ घरत.
आणि कृपया ज्यांना शुभेच्छा दिल्यात त्यांना मी विनंती करेन की आपण लगेच स्टेजच्या खाली उतरायचं आहे. ज्या मान्यवरांना आपण शुभेच्छा दिल्यात त्या सर्व मान्यवरांना मी विनंती करेन आपल्या शुभेच्छांचा स्वीकार घेतल्यानंतर आपण सर्वांना लगेच खाली जायचं. ही सर्वांना मी या निमित्तानं नम्र विनंती. कोपऱ्यामध्ये विकासाची गंगा आपल्या स्वतःच्या आर्थिक पाठबळानं देणारा नेता म्हणजे महेंद्र शेठ घरत साहेब. आम्ही नेहमी म्हणत असतो ते नाही आमदार नाही खासदार, पण ज्यांचं कार्य आहे दमदार, दिलेला शब्द पाळणारा आणि वचनाला जागणारा एकमेव नेता जर कोण असेल तर ते महेंद्र शेठ घरत साहेब. त्यांच्या मनोगतामध्ये ते कधीही सांगत असतात, मला नाही आमदार व्हायचं आहे, मला नाही खासदार व्हायचं आहे, फक्त या जनतेची मला सेवा करायची आहे. सन्माननीय योगानंदजी म्हात्रे, सन्माननीय परमानजी परमानंद पाटील साहेबांचं शुभ आगमन आहे. सन्माननीय सुभाषजी पाटील बॉम्बेपाडा यांचं इथे आगमन झाले. व्यवसाय क्षेत्रामध्ये एक मोठं नाव यशवंतजी ओवळेकर यांचं इथे आगमन आहे. अर्थात सर्वांचे लाडके आबा या सर्व मंडळींचं आज खऱ्या अर्थानं आपल्या लाडक्या नेत्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी या समाज मंदिरामध्ये आगमन झाले. मी सर्वांना विनंती करेन, एकदा की आपण शुभेच्छा दिल्यानंतर आपण स्टेजच्या खाली उतरायचं आहे, ही सर्वांना या निमित्तानं मी विनंती करेन. या शुभ सोहळ्याप्रसंगी सन्माननीय अलंकारजी परदेशी, सन्माननीय घनश्याम केशव पाटील, सन्माननीय बीसी ठाकूर या मंडळींचं सुद्धा इथे आगमन आहे. विवेकजी म्हात्रे कोपरवली यांचं इथे आगमन आहे. अशा साऱ्या मंडळींचं मंडळींचं मनपूर्वक आम्ही घरत परिवाराच्या वतीनं.
होतो अडचण पावसाची लक्षात घेऊन मंडप केला नाही. आमचे जरा कार्यकर्त्यांनी थोडासा चिकटपणा केला, आपण करत नाही, मालक करत नाही, पण लोकांना ते पैसे वाचवायला गेले. पुढल्या वर्षी मंडप टाकू तिथे पण होईल ते करायचं आहे. नवीन गार्डन असल्यामुळे आहे जरा दोन पाच मिनिट आपला. तर दहावी बारावीचे गुणवंतवान विद्यार्थी आहेत जे पुढचे आपले सगळे टॉपर्स जे आहेत पुढे जाणार, इंजिनियर होणार, राजकारणी होणार का नेव्हीत जातील माहित नाही, सगळीकडे मोठ्या ठिकाणी जाणार आहेत. तर त्यांना ताटकळत ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं आहे. म्हणून माझी विनंती आहे, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष पर्यावरण ओबीसी समाजाचे भानुदास माली साहेब आलेत, पर्यावरणचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष वर्तक साहेब आलेत, बाकी अतुल पाटील बी पाटील साहेबांचे चिरंजीव आहेत, रवींद्र सावंत आमचे इंटकचे अध्यक्ष आलेत नवी मुंबईचे, आणि सर्व आमचे सासरे राम म्हात्रे आहेत, मार्कंड नाखवाचे मच्छीमारचे अध्यक्ष आलेले आहेत. मोठे मोठे नेते युवक युवकच्या पाठीमागे उभे आहेत जिल्ह्याचे अध्यक्ष. पर्याय नाही, थोडासा गँगवे खाली करा, पोरांचा बक्षीस वितरण झाल्यानंतर पंधरा मिनिटात आपण करू, आम्ही जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट बक्षीस वितरण सुरुवात करतो, मी तुम्हाला ताटकळत ठेवायचं नाही. आणि नाश्ता झाल्यानंतर जेवण पण आहे, त्याच्यावर चिंता करू नका. घरच्या महिला मंडळ त्यांना सांगून ठेवलाय कालच, तर तुमचा केक काकू आजही कापणार आहोत, ते केक स्वतः बनवून घेऊन आले. तर आता लगेच गुणवंत विद्यार्थ्यांची अनाउन्समेंट सुरू होईल. भाषण त्यांना काय द्यायची, रोज भाषण ऐकून युट्यूबवरती कंटाळलेले आहेत. तर सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन, जोरदार टाळी.
गुणवंत व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, पण आई वडिलांना विसरू नका. आईच्या नावानं आता गार्डनचं आपण ओपनिंग केलं. मी म्हणतो आई वडिलांना आणि तुम्ही सगळ्या सुना सासू सासऱ्यांना आई बापांनी मान न मानता हे केला तर तुमचं काय भविष्य ठीक नाही. आणि पोरांना सांगतो आई वडिलांचा सन्मान नाही केला तर तुमचंही भविष्य ठीक नाही. त्यांना वृद्धाश्रमात पाठवाल तर तुमचा वृद्धाश्रम पक्का बुक आहे, हे लक्षात ठेवा. जे तुम्ही द्याल ते तुम्हाला येणार आहे. आणि ही देवाने सांगितलं तो वरून पाहतो, वरचा पाहत असतो का तुम्ही काय करताय तेच तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आणि पुढचा जन्म काय होईल, शंभर वेळा सांगतोय का चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत, मच्छर व्हाल, मगर व्हाल, रानगावा. आता काय एक जण सांगतो मला चहा प्यायचा नाही, त्याचं बैल बैलाच्या जन्माला कोण चहा घेऊन येणार आहे, आजच प्यायचा आमचा मन आहे. आणि उद्या तर तुमचं माहित नाही, उद्याची एक एक सकाळची आहे का उद्या आहे का परवा आहे, तर दोनशे वर्षाचा आहे, दोनशे वर्ष जगायला आलोच नाही. साठ सत्तर जास्त सत्तर झालं तर नानाला माहित आहे किती त्रास होतोय, सत्तर नंतर फार त्रास असतोय. म्हणून जे जगू तो प्रेमाने जगू, एकमेकाला भाऊ बहीण असेल भाऊ असेल आपले नातेवाईक सगळ्यांना प्रेम द्या. एवढाच संदेश असतो दरवर्षी वाढदिवसाला का आपण चांगल्या प्रेमानं वागूया. आणि या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं आता बक्षीस वितरण आम्ही सुरू करतोय. आणि सर्व पाहुण्यांचं मी मनापासून शाब्दिक स्वागत करतो. जे पाहुणे मोठे आहेत पण खाली बसलेले आहेत, तुम्ही बसा, त्यांना तुम्ही बसा खुर्ची आहे, हा बस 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 बसून घ्या. तर आम्ही बक्षीस वितरण सुरू करतोय. एक पंधरा वीस मिनिटांमध्ये संपेल, मुलं जातील खाली जेवायला आणि मग नंतर आपला कार्यक्रम आरामात आपण संगीत कार्य नाना आणि कंपनी आलेले आहे तर तुम्हाला एंटरटेन आहे. आणि नंतर मटण आणि भाकरी आहे, त्याच्यामुळे आज संडे आहे, थोडं शाकाहारी शाकाहारी काय जेवायला आगरी आहेत मेजॉरिटी, जे शाकाहारी खातील त्यांना शाकाहारी, तर जेवणाची पण व्यवस्था आहे. तुम्ही रात्रभर जागत घरात फॅमिलीच्या सर्व आल्यात, वरातच तीन वाजता आले, त्या झोपलेले नाही, सगळे आंघोळ करून त्यांना ब्रेकफास्ट आणि जेवण इकडे आहे, तर आरामातच आरामात इकडे बसा एवढंच सांगतो. आणि सगळ्यांनी बसायचं, महिलांना जरा खुर्च्या द्यायच्या. यादी वाचायला सुरुवात आणि विद्यार्थ्यांना गँगवे मध्ये आहेत त्यांना प्लीज विनंती आहे जरा थोडेसे पाठीमागे रजा जरा
टाकू आपण. सन्माननीय महेंद्रशेठ घरत, राष्ट्रीय कामगार नेते तथा रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न ह्या अंकाद्वारे करण्यात आलेला आहे. एक दानशूर व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन जाणारे आणि सर्वांना यथोचित सन्मान मदत करणारे सन्माननीय महेंद्र घरत यांचे एक सुखकर्ता या आपल्या घराच्या बंगल्याच्या नावाने, ज्या बंगल्यातून एकही व्यक्ती खाली हात जात नाही अशा सुखकर्त्याच्या नावानं हा अंक काढलेला आहे. त्याचं उद्घाटन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
सर्वांना या अंकाची प्रत मिळेल. सर्वांनी जागेवर सुरेंद्र पाटील ऋतुजा प्रकाश समोर यायचं आहे. त्यांच्या शुभ हस्ते जान्हवी धनंजय, ग्रीष्मा रुपेश ठाकूर, भक्ती शंकर सिसवे, ग्रीष्मा रुपेश ठाकूर, भक्ती शंकर सिसवे, पृथा अमित पाटील. त्यानंतर दीक्षा रमेश वर्तक गव्हाणकोपर, दीक्षा रमेश वर्तक, अंकिता गणेश घोरपडे. त्यानंतर दीक्षा रमेश वर्तक पाटील, प्रज्ञा मनोज ब्राह्मणे, प्रेरणा प्रेरणा पहिली प्रज्ञा आहे, प्रज्ञाच्या नंतर प्रेरणा आहे. ते ब्राह्मणेला दे, ब्राह्मणेला दे. अनंत ठाकूर, मुस्कान समाधान पाटील, मानवी विलास तांडेल आहेत. वशील निशांत पाटील प्राप्तिकर. त्यानंतर पुणे रायडर बिझनेसचे कामगार आपले पुण्याहून आले, भारतीय प्रगती नितीन पंच्याण्णव टक्के. ये नंतर भेटा, बायचान्स राहिला असेल. भारतीय प्रगती नितीन. त्यानंतर Radcliffe school Ulwe C B S E Smit Roshan, Smit Roshan Mhatre आहे का? स्मित रोशन नाही. ठाकूर व्याप्ती ठाकूर सेंट मेरी आहे. चला यानंतर R K school J N P T township Rachita Trivendra Thakur. नंतर भारतीय विद्यापीठ बेलापूर, भारतीय विद्यापीठ बेलापूर रुद्र विजय विजय आशाराम शिलाल गुप्ता, वेदिका अशोक पाटील, सत्यम श्रेष्ठात मोर्या आहेत का? हात वरती करा. अर्पिता अरुण ठाकूर.
यानंतर Priya school Mopada, Priya school Mopada, Panda Aryan Hemanta Giri. यानंतर ऋतिक संतराम माने, साक्षी रमेश घोडके, प्रणिती प्रकाश म्हात्रे. ऋतिक संतराम माने, साक्षी रमेश घोडके, ऋतिक संतराम माने, साक्षी रमेश घोडके, प्रणिती प्रकाश म्हात्रे. झाले चला सिरियल प्रमाणे आहेत. ज्याने नावं घेतली ती या सगळ्यांची नावं आहेत लिस्टमध्ये, जर लक्ष ठेवा, इथे लक्ष ठेवा नुसतं कळते. यानंतर सिटीजन हायस्कूल उरण का पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचं अनावरण होत आहे. जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने पर्यावरण सेलच्या विभागामार्फत हा पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचं अनावरण होत आहे. हे सर्वांना वाट वाटप करण्यात हजार पिशव्या आहेत, सर्वांना वाटप होईल. सर्वांनी जाणीवपूर्वक ही पिशवी वापरा. विद्यार्थ्यांना विनंती आहे, जेवण एक वाजता चालू होईल, जेवणच जायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी जेवण ठेवलेलं आहे. एका लाईनीत या, एका लाईनीत या. पुढच्या जरा पाठी स्टेजवरती. राणा सेटअप काढला काय? सेटअप
सर्वांना विनंती करेन, आता सध्या कोणीही येऊ नका. मी सर्व पाहुण्यांना विनंती करेन, आता थोडंसं केक कापला जाईल, एक पाच मिनिटं आपण थांबायचं आहे. बिपिन बरींचे खऱ्या अर्थानं मालक बी डी पाटील साहेबांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा महेंद्र शेठ घरत साहेबांना. आज अनेक खूप वेगळं आहे, कारण तीस वर्ष खऱ्या अर्थानं संघर्ष होता, पण आता संघर्षाचं रूपांतर हे मैत्रीमध्ये झालं. असा एक काँग्रेस पक्षाचा ढाण्यावाग तर एक शेतकरी कामगार पक्षाचा ढाण्यावाग, अर्थात महेंद्र शेठ घरत साहेब आणि राजेंद्र पाटील त्यांच्या समेत बीजेपीचे नेते किशोरजी पाटील खारकोपर यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा महेंद्र शेठ घरत साहेबांना. राजेंद्रजी पाटील साहेब वहाळगावचे सुपुत्र, शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत नेते आणि महेंद्र शेठ घरत साहेब यांची दोस्ती ही वेगळी आहे. अशा दोस्तीच्या दुनियेतील राजा माणसाला आज मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या समेत खारकोपर गावचे सन्माननीय किशोरजी पाटील साहेब. मेहनत खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. आता मी सर्वांना विनंती करेन, पाच येऊ द्या ना, ओके. एन एम जी पी S संघटना, या संघटनेच्या माध्यमातून विशेष सत्कार. तुम जीवो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, यही हमारी आरज़ू श्री महागणपति के चरणों पर. महेंद्र सेठ आगे बढ़ो, महेंद्र सेठ आगे बढ़ो, एकच वादा. आणि आता सर्वांना विनंती.
आणि धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नका, ही आग्रहाची विनंती या कार्यक्रमातून केली जातोय. पुनश्च एक बार स्वरमल्हार टीम नानाजी गडकरी, मोहनजी फुंडेकर, तारकाजी रसाळ, जगदीशजी कदम या कलाकारांच्या वतीने देखील, नानाजी गडकरी यांच्या वतीने देखील महेंद्र शेठ घरत साहेबांना वाढदिवसाच्या मंगलमय, संगीतमय, भक्तिमय कोटी कोटी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हॅपी बर्थडे. अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झालेला आहे. या वातावरणात बघितलं, याच्या शेलघर गावातील सामाजिक सभागृहाला काही मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, ही गर्दी पाहून आम्हीही अचंबित राहिलो. खरंच खूप गर्दी, हा जनसमुदाय गोळा केला ज्या व्यक्तिमत्वाला, ज्याचं नाव आहे महेंद्र शेठ घरत साहेबांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमात पाहायला मिळतात स्वरमल्हार टीमचा आवाज ऐकायला मिळेल. मस्त गाणी या ठिकाणी.
त्याचबरोबर या ठिकाणी जांभूळपाडा गावातील विद्यमान सदस्य राजेश पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. नूतन गावातील प्रेमनाथजी ठाकूर साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्याच्यानंतर आमचे पामेचा ग्रुप मनोज दादा यांचंही आता आगमन पाहायला मिळतोय, कारण नेहमीच मैत्रीच्या दुनियेतील सगळ्या सोबत्यांना प्रेम दिलं जातोय. वैभवजी पाटील यांच्या माध्यमामधून हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्यांचंही योगदान खूप सहकार्य, कलाकारांना आपुलकीचं प्रेम दिलं. आमचे किरीट भाई यांचंही लाख मोलाचं सहकार्य आम्हाला नेहमी असतं. मन मिलावू व्यक्तिमत्व कशाला म्हणावं याचं जिवंत उदाहरण आम्ही या ठिकाणी पाहतोय. त्याचबरोबर गावठाण गावातील श्रीकांत दादा टकले साहेबांचं आगमन झालेलं आहे. आताच उपसरपंच काँग्रेस मधून उपसरपंच पदावरती निवड झालेली आहे. असे नवनिर्वाचित उपसरपंच श्रीकांतजी टकले साहेबांचं आगमन झालेलं आहे. आमचे किरणजी कुंभार, तदनंतर आमचे अंगदभाई. ही धावपळ आहे, ही मेहनत आहे, हे आपुलकी आहे, हे नातं आहे.
मॅडम, थोड़ा पीछे आओ ना.
सर्वांना विनंती आहे की स्नेहभोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. आजच्या कार्यक्रमात मग माझा पत्रकार परिवार असेल, संपूर्ण न्यूज चॅनल वाले असतील, तर सर्वांना विनंती आहे जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. कारण या दगदगीच्या दुनियेमध्ये संपूर्ण मेहनत तुमची आहे. कशा पद्धतीनं न्यूज मध्ये आपण अँगल मधून मुलाखत घेता किंवा क्षणचित्र टिपता, या आठवणी अविस्मरणीय ठेवत असतायत. म्हणून अनेक चॅनलच्या खऱ्या अर्थानं सोशल मीडियातून आजचा वाढदिवस प्रसारित केला जाईल. महेंद्र शेठ घरत साहेबांवर असलेलं ते प्रेम या ठिकाणी प्रत्येकाने दिलेलं आहे. म्हणून प्रेमासाठी झुकलं धरणीवरती आकाश. महेंद्र घरत साहेब साहेब आणि शुभांगी ताईंसाठी असेल पुढील गीत.